दादांचा विषय लिहिला. दादांचं जे प्रेम आहे, आज देशभरातून कलाकार या कल्याण नगरीमध्ये येत असतात, दादांना आदरांजली गात असतात, दादांना आदरांजली गात असतात. यावरून एका छोट्या कलाकाराला एक भावना जागृत होती, ती सदर गीतात सादर करण्याचा प्रयत्न करीत आहे. जर कोण काही चूकभूल झाल्यास आपलं लेकरू समजून पदरात घ्यावी. दर दर निसर्ग नियमाप्रमाणे साऱ्यांना अंत आहे. हे मरण चुकले ना कोणाला, तो गरीब की श्रीमंत आहे. आणि ते जमलेल्या प्रत्येक कलाकारामध्ये दादा प्रल्हाद जिवंत आहे.
माझा प्रल्हाद जिवंत आहे.
गीत गात आहे दादा. आज एक कलाकाराला कलाकाराची भावना काय, सप्त सुराची ती माळ हो, सप्त सुराची ती माळ किती ओविली आनंद. सप्त सुराची ती माळ किती ओविली आनंद. शिंदेशाहीच्या स्वरात दादा प्रल्हाद जिवंत. शिंदेशाहीच्या स्वरात दादा प्रल्हाद जिवंत. शिंदेशाहीच्या स्वरात दादा प्रल्हाद जिवंत. शिंदेशाहीच्या स्वरात दादा प्रल्हाद जिवंत.
शिंदेशाहीच्या सुरात दादा प्रल्हाद जिवंत.
सप्त सुराची ती माळ हो, सप्त सुराची ती माळ किती ओविली आनंद.
सप्त सुराची माळ किती ओविली आनंद. सप्त सुराची माळ किती ओविली आनंद.
बघा, आज या कल्याण नगरीमध्ये येतो दादा, आज या कलानगरीमध्ये माझा मोठे बंधू आहे चेतनजी लोखंडे दादा, फर्स्ट टाइम गातो तुमच्यासोबत. आज या शिंदेशाही फॅमिली सोबत एक काही क्षण घालवायला भेटले, खूप भाग्यवान आहे दादा. आज प्रल्हाद दादांच्या स्मृती दिन आहे आणि गायला भेटते. तर कलाकाराची भावना म्हणून गातोय. सप्त सुराची ती माळ, हो सप्त सुराची ती माळ, किती ओविली अनंत. सप्त सुरांची ती माळ, किती ओविली अनंत. शिंदेशाहीचा सुरात दादा प्रल्हाद जिवंत. शिंदेशाहीचा आमचे मोठे बंधू, आमचे मोठे बंधू महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक चेतनजी लोखंडे यांच्याकडून 100 रुपये मला आले, धन्यवाद. आमचे मामा चिंगुलजी जाधव यांच्याकडून 100 रुपये देण्यात आलं, धन्यवाद. देहाने जरी आज हयात नाही, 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 दिनकर आनंद मिलिंद कार्य त्यांचे वाही, दिनकर आनंद मिलिंद कार्य त्यांचे वाही, दिनकर आनंद मिलिंद कार्य त्यांचे वाही. देहाने जरी आज हयात नाही, देहाने जरी आज हयात नाही, दिनकर आनंद मिलिंद कार्य त्यांचे वाही. गोड गळ्याचा आवाज ओ महाराष्ट्राचे ख्यातनाम आहे आमचे प्रेरणास्थान आनंद दादा, मिलिंद दादा आणि दिनकर दादा यांच्याकडून मला 500 रुपये श्रमदान आला. दादा धन्यवाद. हो देहाने जरी आज हयात नाही, देहाने जरी आज हयात नाही, देहाने जरी आज हयात नाही, दिनकर आनंद मिलिंद कार्य त्यांचे वाही, दिनकर आनंद मिलिंद कार्य त्यांचे वाही, दिनकर आनंद मिलिंद कार्य त्यांचे वाही. गोड गळ्याचा आवाज, गोड गळ्याचा आवाज असा झाला कीर्तिवंत, गोड गळ्याचा
आवाज असा झाला कीर्तिवंत, गोड गळ्याचा आवाज असा झाला कीर्तिवंत,
गोड गळ्याचा आवाज असा झाला कीर्तिवंत. शिंदेशाहीच्या सुरात दादा प्रल्हाद जिवंत,
शिंदेशाहीच्या सुरात दादा प्रल्हाद जिवंत, शिंदेशाहीच्या सुरात दादा प्रल्हाद जिवंत, शिंदेशाहीच्या सुरात दादा प्रल्हाद जिवंत, शिंदेशाहीच्या सुरात शिंदेशाहीच्या सुरात दादा प्रल्हाद जिवंत.
ओ ढोलकीची त्याच्या बात होती न्यारी, ढोलकीची
ढोलकीची ढोलकीची
नातू प्रल्हादाचा जगामध्ये भारी, ढोलकीची त्याच्या बात होती न्यारी, नातू प्रल्हादाचा जगामध्ये भारी,
नातू प्रल्हादाचा जगामध्ये भारी, नातू प्रल्हादाचा जगामध्ये भारी.
दादा सार्थकाची आज हो, दादा सार्थकाची आज मला वाटते अत्यंत, दादा सार्थकाची आज मला वाटते अत्यंत. शिंदेशाहीच्या सुरात दादा प्रल्हाद जिवंत, शिंदेशाहीच्या सुरात दादा प्रल्हाद जिवंत, शिंदेशाहीच्या सुरात दादा प्रल्हाद जिवंत,
शिंदेशाहीच्या सुरात दादा प्रल्हाद
ऐका, आज या कल्याण नगरीमध्ये येत असताना अनेक सारे कलाकार दादांना आदरांजली व्हायला येथे आले, पण या कलाकारामध्ये एक कलाकार असा आला की तो जेव्हा या कल्याण नगरी सिद्धार्थनगरामध्ये आला तो पाहतो दादा मला दादांची छाप कुठं भेटेल, दादांची अदाकारी मला कुठं बघायला भेटेल. दादा मी खूप छोटा कलाकार आहे, दादांना बघू नाही शकतो, पण दादांची छवी मला कोणा दिसते? हो दिसले प्रल्हाद दादा आनंदाच्या सुरात, दिसले प्रल्हाद दादा आनंदाच्या सुरात. माझे गुरुवर्य ज्यांना लहानपणापासून मी पाहत आलो, त्यांच्याकडून शिकत राहिलो, असे महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक आनंददादा शिंदे. दादांचा इंटरव्ह्यू आहे, उत्कर्ष दादा आणि आनंद दादांचा इंटरव्ह्यू आहे. ते मुलाखतीवाले दादांना म्हणतात, दादा तुम्हाला आज या गायक क्षेत्रामध्ये आवाज कोणाचा आवडतो? दादा म्हणतात मला माझ्या वडिलांचा आवाज आवडतो नाही का. मुलाखतवाला विचारतो, दादा प्रल्हाद दादा शिवाय तुम्हाला दुसरा आवाज कोणता आवडतो? तेव्हा दादांचं उत्तर भारी आहे, मला प्रल्हाद दादा नंतर दादांचं उत्तर, दादा उत्तर काय देतात, मला प्रल्हाद दादा नंतर माझ्या मिलिंदाचा आवाज आवडतो. कारण का मिलिंद दादांचा आवाज प्रल्हाद शिंदेचा जिवंत आवाज आहे, दादांचे स्वतः बोले. म्हणून एक कलाकार म्हणून की त्या वामनाच्या भूमीतून आलेलो आहे मी, दादासाहेब गायकवाड यांच्या भूमीतून आलेलो आहे, यांच्या भूमीचं पाप कुठंतरी करतोय दादा. दिसले प्रल्हाद दादा आनंदाच्या सुरात,
आनंदाच्या सुरात, प्रल्हाद दादा आनंदाच्या सुरात,
दिसले हो दिसले प्रल्हाद दादा मिलिंदाच्या त्या सुरात, दिसले प्रल्हाद दादा आनंदाच्या सुरात,
प्रल्हाद दादा आनंदाच्या सुरात, प्रल्हाद दादा आनंदाच्या सुरात,
दिसले प्रल्हाद दादा मिलिंदाच्या त्या सुरात.
प्रल्हाद दादा आनंदाच्या सुरात, दिसले प्रल्हाद दादा आनंदाच्या सुरात.
माझे गुरुवर्य दादा, दादांना मी एक टाइम भेटलो दादा नाशिकला द्वारकेला, दादांना तिथं मी भेटलो. दादा म्हणा, दादाला बोललो, दादा मी आता दादांचा विषय लिहिलाय, गाईल दादा नाही का. त्या दादा मला बोलले तू कल्याणले गा म्हणा नाही का. तर आज दादा कुठून 500 रुपये भेटले. हे रक्कम नाही दादा, एक आशीर्वाद आहे.
नाव घे, नाव घे, नाव घे.
महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक माझे गुरुवर्य आनंददादा शिंदे यांच्याकडून 500 रुपयाचे धम्मदान आलं. दिसले प्रल्हाद दादा आनंदाच्या सुरात, हो दिसले प्रल्हाद दादा मिलिंदाच्या त्या सुरात. दादा तुमचा एक फॉलोवर आहे दादा, मी गाणे गातो शिकतोय, पण दादा लिहिण्याची कला आहे. आज दादांसाठी एक कला आमचे गुरुवर मिलिंद दादा शिंदे यांच्याकडून 400 रुपये धम्मदान आलं, धन्यवाद. 500 रुपये धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ऐका हो दिसले प्रल्हाद दादा आनंदाच्या सुरात, दिसले प्रल्हाद दादा आनंदाच्या सुरात, दिसले प्रल्हाद दादा मिलिंदाच्या त्या स्वरात, दिसले प्रल्हाद दादा मिलिंदाच्या त्या सुरात, दिसले प्रल्हाद दादा मिलिंदाच्या त्या सुरात, दिसले प्रल्हाद दादा मिलिंदाच्या त्या स्वरात. हो दिनकर परी हो सांगायचंय आमचे गुरुवर्य दिनकर दादा शिंदे यांच्याकडून 500 रुपये धम्मदान, धन्यवाद.
दादा, तुमचं प्रेम आहे, अजून काय? दिनकरा परी आनंद दादा यांच्याकडून 500 रुपये धन्यवाद दादा. दिनकरा परी कळाले कुणाला, हो दिनकरा परी कळाले कुणाला, वाटेमध्ये दिसले दादा प्रल्हाद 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 कुणाला, दादा प्रल्हाद कुणाला. सांगू लागला तो आशिष जगाला. आज गर्वाने सांगतो, आज गर्वाने सांगतो, आज पल्ला दादा, दादा जेव्हा दादा मला भेटले, एक मी बाबड्या दादाला दादा जाऊ पाहिलं मी. एक प्रत्येक कलाकार आपल्या आयडलला जाऊ बघतो समोर, अचानक काय होतं काय माहित नाही. जेव्हा दादा मला भेटले नाही का, दादा समोर उभे होते, दादा मला माझा दैवत भेटला. आज त्या श्रावणाचे साक्षीदार आहे रोहित भालेराव. सांगू लागला तो आशिष जगाला, सांगू लागला तो आशिष जगाला, वाटेमध्ये दिसले दादा प्रल्हाद कुणाला, वाटेमध्ये दिसले दादा प्रल्हाद कुणाला, वाटेमध्ये दिसले दादा प्रल्हाद कुणाला, वाटेमध्ये दिसले दादा प्रल्हाद कुणाला. हो आजच्या दिनाला सांगतो जनाला, आजच्या दिनाला सांगतो जनाला, आजच्या दिनाला सांगतो जनाला, वाटेमध्ये दिसले दादा प्रल्हाद कुणाला, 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 वाटेमध्ये दिसले दादा प्रल्हाद कुणाला. धन्यवाद.